एकतर्फी प्रेमातून कर्नाटकातील हुबळी येथे नेहा हिरेमठ हिचा निर्घृण खून केल्याच्या निषेधार्थ श्री सिद्धरामेश्वर मंदिर येथून कॅन्डल मार्च काढण्यात येऊन त्याचा समारोप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ करण्यात आला. प्रारंभी नेहा हिरेमठच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन तिला श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी रंजिता चाकोते, पुष्पा गुंगे, राजश्री थळंगे, सिंधू काडादी, माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी मनोगत व्यक्त करत या घटनेचा निषेध नोंदवला.
ज्या लोक आहेत ते घडवलेत, प्रथमतः त्यांचे निषेध या ठिकाणी व्यक्त करते आणि मला असं वाटते की नेहाला हे श्रद्धांजली अपूर्व आहे. जोपर्यंत हे नराधमाला आपण शिक्षा देत नाही, त्याला इन्काउंटर करत नाही, तोपर्यंत हा अर्धवट श्रद्धांजली असं.
असा जिहादी फयाज तयार होणार नाही याची याची खंत होतीये की प्रशासनाने अजूनही कुठला निर्णय घेतलेला नाहीये. आणि मी या मार्फत या संदेश देत आहे की तातडीने त्याला लवकरात लवकर सजा करा, नाहीतर ह्याची आम्ही आक्रोश अजून दाखवू, ही मी इथे शब्द देते. या मार्फत आपल्या या मैत्रिणींना एक संदेश आहे की इथून पुढे आपल्या सगळ्या मुली, आपल्या बहिणी सेफ नाहीये. आपल्या जेव्हा मुली कॉलेजला जातात त्यांच्यावरती लक्ष ठेवा, त्या काय करतायत, कुणाशी बोलतायत, त्यांच्याशी एक नातं जोडा. त्यांना फसवलं जायला लागलेलं आहे. ती फसवणूक थांबवणारी पहिली ती आई आहे, आपण आहोत. तो प्रयत्न पहिला करा. पुढचे पुढचे कुठलेही लव्ह जिहाद होणार नाही.
यावेळी अक्कन बळग महिला मंडळाच्या ट्रस्टी सुरेखा बावी, महाराष्ट्र वीरशैव सभा महिला आघाडीच्या अध्यक्षा पुष्पा गुंगे, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान महिला आघाडी अध्यक्षा सुचित्रा थळंगे, बसव केंद्र अध्यक्षा सिंधू काडादी, अक्कन बळग महिला मंडळ मध्यवस्ती रूपा चडचणकर आदींसह पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या.